भगवान जाधव, मी आहे सध्या वसमत शहरातील प्रभाग क्रमांक 1 मध्ये. नगरपालिका निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे आणि राजकीय वातावरण जवळजवळ तापू लागले. प्रत्येक उमेदवार ही मी सध्या वसमत शहरातील प्रभाग क्रमांक 1 मध्ये आणि या प्रभाग क्रमांक 1 मधून मजलिस ए इत्तेहादुल मुस्लिमीन एमआयएमचे अधिकृत उमेदवार या प्रभागामध्ये उभे आहेत. मला सांगा, या प्रभागामध्ये जे आहे ते मागच्या निवडणुकीमध्ये ज्या काही समस्या राहिलेल्या आहेत, काय सांगाल?
समस्या अशी आहे की महिन्याला 2 दिवस पाणी येते. स्वच्छताचा काय विषय नाही इथं. काय काम झालेलं नाही, घंटा गाडी येत नाही, सफाई नाही आहे नाल्याची. तुम्ही माझ्यासोबत येसाल तर तुम्हाला लई असे अनेक ठिकाणी जे तर मी तुम्हाला कचरा कुंडी हे ते दाखवू शकतो. आणि पाणी जे आहे, पिण्याचं पाणी जे महिन्यात दोनदा येते फक्त. आणि मागचे जे नगरसेवक होते त्यांनी सगळं काहीच इथे काय केलेलं नाही आहे. घरकुला कामासाठी त्यांनी पैसे घेऊन लोकांना घरकुलचे काम पास करून दिलेले आहेत. राशन कार्ड असो, त्याला 4000, 5000 रुपये घेऊन जे आहे ते त्यांना राशन कार्ड प्रदान केलेलं आहे. आणि घरकुल काम करून देण्यासाठी त्यांनी 25,000, 30,000 असे पैसे घेऊन लोकांचे काम करून दिलेले आहेत. आणि सगळं इथं भोंगाळ कार्यक्रम आहे. आणि नाळ्या पहा तुम्ही, स्वच्छता नाही, कुठं कचरा पडलेला आहे, लाईट नाहीत खांब्यावरती. आणि महिन्याला 2 दिवस पाणी येते इथं पुऱ्या महिन्यामध्ये. तर आपण आता सध्या इथं उभा आहोत. एमआयएम पक्षाकडून आपल्याला संधी मिळालेली आहे. प्रभाग ए मधून ब मध्ये परवीन बेगम शेख मुदस्सर मी उमेदवार आहेत. आणि आपण आता लोकांमध्ये जाऊन सगळं लोकांच्या मधामधून काम करू. मी स्वतः या गल्लीतला माणूस आहे, मी या प्रभागातला आहे. मी लोकांच्या मध्ये जाऊन काम करणार आहे युवासाठी, पाण्याच्या सगळं बरोबर व्यवस्थित स्वच्छताचं हे मी काम करेल.
आज जे मताचा जोगवा मागत फिरत आहेत प्रत्येकच पक्ष आहे, या मताचा जोगवा मागण्यामागचा याचा स्वतःचा स्वार्थ आहे की नेमकं विकासाचं?
विकास काहीच नाही शहरामध्ये. विकासच्या नावानं फक्त आश्वासन दिलेले आहेत. किती की कोटी रुपये आलेले आहेत, 10,000 कोटी, 1500 कोटी, मात्र विकास कुठं झालेला नाही. फक्त पैशाचे आकडे आलेले आहेत, विकास कुठं झालेला नाही. तुम्ही खालच्या भागात पहा, कुठं एक लाईट नाही खांब्यावरती, रस्ते नाहीत मागे, कचरा पहा तुम्ही, सगळं तसंच पडलेलं आहे, कोणी काम केलेलं नाही आहे.
अच्छा, बरं, आज जे आहे ते पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आपल्या वसमतमध्ये येणार आहेत.
चे अध्यक्ष माननीय श्री इम्तियाज जलील साहेब आज गडी मोहल्ला इथे सभाचं आयोजन केलेलं आहे पक्षाच्या वतीने. उमेदवारी सभा आहे सगळ्याची आणि ते आज 8 वाजता गडी मोहल्ल्यामध्ये सभा घेणार आहेत आम्ही पक्षाची.
एकंदरीत तुम्ही मुस्लिम मतदाराला काय आव्हान करणार?
मुस्लिम मतदार हेच आव्हान आहे की बा मुसलमानांनी बाहेरचे लोक येऊन इथं उभं राहतात प्रभाग 1मध्ये, प्रॉपरचा गल्लीतला माणूसाला निवडून द्यावं, जे काम करणार तरुण असेल, लोकांमध्ये जाणारा माणूस असेल, असा लोकांना निवडून द्यावं पाहिजे आणि एमआयएम पक्षाला मतदान करावं त्यांनी.
पतंग आपली निशाणी आहे.
अच्छा, बरं, इतर पक्षामध्ये काही मुस्लिमचे उमेदवार उभे आहेत, त्याकडे कसं बघता तुम्ही?
इतर पक्षामध्ये ते त्यांचे पोट पाणी असेल त्याच्यावर. राष्ट्रवादी पक्ष काय काय BJP, Rashtrawadi, Shinde गट, महायुती हे सगळे एकच आहे. मुसलमान जे आहेत ते त्याच्या तिथं पोट पाणी चालू असेल म्हणून त्या पक्षामध्ये आहे.
बरं, मागच्या वेळेस एकदा राष्ट्रवादीच्या आमदारानं एक खळबळजनक विधान केलं होतं की दीपावलीची शुभ खरेदी ही फक्त हिंदूच्या दुकानावरून करावी, मुसलमानाच्या करू नये. या तुम्ही काय सांगता या?
जातीभेद त्यांचं कामच आहे. वसमत शहरामध्ये त्यानं एक विधान केलं होतं की मुसलमानाच्या दुकानावर काहीच खरेदी करू नका, फक्त हिंदूच्या दुकानावर खरेदी करा. आपल्या पक्षाची नीती तशी नाही. आम्ही सगळे समाजाला घेऊन चालणारे माणसं. आमच्या प्रभागात SC समाज आहे, मराठा आहे, माळी आहेत, कोळी आहे, कुमार समाज आहे, सगळे समाज आमच्या प्रभागात आहे. आम्ही सगळ्याला घेऊन चालणारे लोक. एमआयएम पक्ष कुठं जातीभेद करत नाही. आम्ही सगळ्या जातीला घेऊन चालणारे लोक.
अच्छा, हाफिजभाई नगराध्यक्ष राहिले होते. विकास झाला काय या प्रभागाचा, शहराचा विकास झाला काय, काय सांगा?
नाही, काहीच नाही. तुम्ही पाहू शकता कुठं हाफिजभाई नगराध्यक्ष होते, त्यांचं एक विकासाचं काम दाखवा इथं शहरामध्ये. ते हाफिजभाई मार्फत झालेलं आहे. कुठं काहीच काम झालेलं नाही. फक्त निवडून आले आणि काहीच विकास नाही, काही काम नाही, तरुणाशी संपर्क नाही, काही नाही.
अच्छा, नंतर भाजपचे बोडेवार सुद्धा होते.
बुड्डेवार साहेब होते, त्यांनी कुठे विकास कुठं झालाच नाही. सगळे नेते आले, आपला पक्ष तवा नव्हता इथं. एक आता पक्ष आहे आपलं, आपण निवडून येऊ. आमचे एमआयएमचे नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार फैजिया कौसर इरफान पठाण आहेत. त्यांना आम्ही वसमत शहरवासी सगळे मत देऊन निवडून येताल.
एकंदरीत किती मताधिक्याने निवडून येताल तुमचे उमेदवार?
आमचे कमीत कमी 15 ते 16 हजार मतांनी आमचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार इरफान पठाण निवडून येणार.
समाजवादी पक्षाच्या जे काही उमेदवार होता मागच्या निवडणुकीमध्ये, तोच उमेदवार गेम चेंजर ठरला होता, बरोबर आहे. तर त्यांनी आज उमेदवारी अर्ज मागं घेतलेला आहे.
ते समाजवादी पक्षाचे प्रदेशाध्यक्ष अब्बू आझिम साहेब यांनी BJP, Rashtrawadi आणि शिंदे गट हे सगळे एकच आहे. त्यांनी फॉर्म भरला आणि उचलला. ते त्यांच्या बोलण्यावर उचलला असेल. आम्ही कोणत्या बोलण्यावर चालत नाही. आम्ही आमचे पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष बॅरिस्टर असदुद्दीन ओवैसी साहेब, आम्ही जे लढतो ते पूर्ण ताकीदीने लढतो. आम्ही असं फॉर्म उचलायचा आणि टाकायचा काम करत नाही. त्यांना केला असेल, त्यांची नीती असेल काही ते.
तर हे होते एमआयएम पक्षाचे तालुका अध्यक्ष आणि उमेदवार सुद्धा होते. जे आहे ते प्रभागामधील ज्या समस्या असतील, निवडून आल्यानंतर प्रभागामधील समस्या असतील, जे एमआयएमची जी नीती आहे ती पक्षभेद न करणारी नीती असून मतदारांनी उमेदवाराला निवडून दिल्यास या प्रभागातील जे आहे ते स्वच्छतेची कामं असतील, सुशिक्षित बेरोजगाराचा प्रश्न असेल, अशा अनेक समस्या या प्रभागामध्ये प्रलंबित आहे आणि त्या प्रश्न सोडवण्याचे काम एमआयएमच्या माध्यमातून करण्यात येईल असं या ठिकाणी सांगितलेलं आहे.